पालघर तालुक्यातील सरावली ग्रामपंचायतीत मारामारीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उपसरपंच शुभम वडे आणि लिपिक संकेत सावंत यांच्यात ग्रामपंचायत कार्यालयातच चांगलीच हाणामारी झाली. हाणामारीचा हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. या घटनेमुळं ग्रामपंचायतीमध्ये जर असा प्रकार होत असेल तर कारभार कसा चालत असेल असं नागरिकांचे म्हणणे आहे. या हाणामारीच्या घटनेचं प्रकरण बोईसर पोलीस ठाण्यामध्ये गेले असून दोन्ही पार्टीकडून तक्रार दाखल केली आहे. पाहूया आता पोलीस तपासानंतरच नक्की कळेल की नक्की हाणामारी कशामुळे झाली. आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पत्रकार आहे, पत्रकार आहे.